काय तात्या, पोरीचं लगीन ठरलंय, तिच्या संसाराला लागणारे भांडे कुठे घ्यायचे? काय रे मामा, भाचीला कपाट घ्यायचंय, बहिणीला इलेक्ट्रॉनिक वस्तू गिफ्ट करायचंय आणि आत्याबाईला कुकर घ्यायचाय? मग थांबा, खरेदीसाठी इकडे तिकडे धावपळ करू नका आणि हे सगळं एकाच ठिकाणी खरेदी करा. काय आणि कुठे? आपल्या मुकुंदराव सोनावणेंच्या मुकुंद फर्निचर मध्ये सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे दर्जेदार इलेक्ट्रॉनिक वस्तू, भेटवस्तू अशा अनेक वस्तूंनी भरलेले. लग्नासाठीच नाही बरं का, आपलं नवीन घर असो की घराची सजावट, ऑफिस असो की दुकानासाठी लागणारे फर्निचर, सगळं आपल्याला इथेच मिळणार आहे बरं. गॅरंटी, वॉरंटी, डिस्काउंट सर्व सुविधा उपलब्ध. अजून काय पाहिजे आपल्याला? आता जास्त विचार करायचा नाही, लगेच खरेदीला निघायचं आणि सरळ मुकुंद फर्निचरला यायचं. आणि वांबोरी, राहुरी व नांदगाव जवळच्या पाहुण्यांनी सरळ नांदगाव स्टँडवर यायचं आणि seven zero two zero one eight three one five seven या नंबरला फोन करायचा. नांदगाव स्टँड पासून शंभर मीटरच्या अंतरावर भव्य शोरूम आहे. मग आहे का नाही झक्कास सोय? मग कधी येताय खरेदीला? नगर तालुक्यातील नांदगाव येथील मुकुंद फर्निचर भव्य शोरूम. आमच्याकडे सर्व प्रकारचे फर्निचर, स्टील भांडे, आहेर, भेटवस्तू योग्य दरात मिळतील. लग्नाच्या खरेदीसाठी आता कुठल्या तालुक्याला राहिली नाही जायची गरज. आजच संपर्क साधा मुकुंद फर्निचर, नांदगाव. संपर्क Mukund Sonawane, seven zero two zero one eight three one five seven, Nandgaon.
नगर तालुक्यातील नागरदेवळे येथे संत सावता महाराज पुण्यतिथी सोहळा अखंड हरिनाम सप्ताहास सांगता झाली. या ठिकाणी नागरदेवळे येथील पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला आमदार प्राजक्तदादा तनपुरे व अक्षय दादा कर्डिले व गावातील आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हजारोंच्या संख्येने भाविकांनी कीर्तन व महाप्रसादाचा लाभ घेतला. या ठिकाणी अक्षय दादाने सांगितले की, या गावांमधील सावता महाराज अखंड सप्त्याला आम्ही कधीही कमी होऊन देणार नाही. हा अखंड चालूच राहील. हा सर्व आढावा घेतला आहे Lakshya news रिपोर्टर हुसैब वरपे, अहमदनगर यांनी.
तुम्ही आले चोहीकडे सुंदर कंठी धरिला पीतांबरी.
आता हे ना टाळ्या यासाठी वाजवा म्हणलं, यांनी मला वटीत घेतलेलं आहे, जाताना काहीतरी वाढवून पगार मिळेल. काहीच नाही, काहीच नाही राजा, पगार फिगार काही नाही, ते घरचा माणूस आहे. बसा, बसून घ्या. एक दोन मिनिट बसा सगळे व्यासपीठावर. त्या बाबांचा आज शंभरावा वर्ष आहे, वाढदिवस आहे यांचा. एकशे एक वर्ष मोकळ्या मनाने टाळ्या वाजवा सगळे. बाबा इकडे बघा.
लवकर जेवणासाठी बसता येईल.
शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथीनिमित्त नागरदेवळे ग्रामस्थांनी आयोजित केलेल्या अखंड हरिनाम सप्त्याचा आज या ठिकाणी काल्याचं कीर्तन अ, पार पडलेलं आहे. मोठ्या भक्तिभावामध्ये गेल्या सात दिवसापासून हा उत्सव या ठिकाणी चालू होता. मी देखील माझ्या शुभेच्छा या निमित्तानं सर्व नागरदेवळे वासियांना देऊ इच्छितो. धन्यवाद.
आपल्या नागरदेवळे गावामध्ये श्री संत आपल्या सर्वांचं दैवत सावता महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं गेल्या अनेक काळापासून आपल्या गावामध्ये अत्यंत उत्साहामध्ये सप्ताह होतोय आणि आजची काल्याचं कीर्तन आताच हरिभक्त परायण शर्मा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आशीर्वादाने संपन्न झालं. निश्चितपणे गावामध्ये नव्हे तर संपूर्ण आपल्या महाराष्ट्रात आणि भारत देशामध्ये आजचा दिवस अतिशय आनंदाचा दिवस साजरा केला जातो. प्रत्येक आता आपल्या नगर तालुका, राहुरी, पाथर्डी, संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावगाव आजचा हा सप्त्याचा कार्यक्रम होतो. तसंच आपल्या नागरदेवळे गावाचं जर सांगायचं म्हटलं तर हा सप्ताह कुणीच सांगू शकत नाही. असे कितीतरी वर्ष झाले तेव्हापासून पिढ्या आणि पिढ्या गेल्या तेव्हापासून हा सप्ताह चालू आहे. तर नक्कीच परमेश्वराला माझी एवढीच प्रार्थना राहील की प्रत्येक भाविक भक्ताला एक चांगलं आरोग्य, चांगलं आयुष्य आणि चांगलं भविष्य तरुण पिढीला द्यावा आणि निश्चितपणाने एक चांगलं बळ हे आजच्या नवीन युगामध्ये जगायचं म्हटलं तर एक चांगलं बळ आवश्यक हे महत्त्वाचं आहे. तर सगळ्यांना चांगलं बळ द्यावा. खरं म्हणजे या सप्ताह घडवून आणण्यामध्ये सगळ्यांचंच मोठं योगदान आहे. याच्यामध्ये आपल्या गावचे सरपंच रामजी पानमळकर, त्याचप्रमाणे आदरणीय अण्णाजी चौधरी, त्याचप्रमाणे आपले राहुलजी गोंधळे, त्याचप्रमाणे हरिओम, त्याचप्रमाणे आपले पुरे नाना, तुपे महाराज, तसेच आपले सागरजी, यशवंतराव, संदीपजी, मयूर असणारे गावातले सर्वच मित्रमंडळी याच्यामध्ये योगदान देतात. सर्वांचेच मी अन्नदात्यांचे ज्यांनी देणगी दिली, ज्यांनी कष्ट केले, रात्रंदिवस हा सप्ताह उत्साहामध्ये घडून आणला, त्यांचे मनापासून मी धन्यवाद देतो. आणि नक्कीच भविष्यामध्ये नागरदेवाचा विकास असो, नागरदेवळे आमचं एक घर आहे, आमचं कुटुंब आहे, म्हणून ईद विकास करणे ही आमची जबाबदारी आहे. म्हणून भविष्यामध्ये पण अशाच पद्धतीने आपल्या गावाचा आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब हे कुटुंब प्रमुख म्हणून आपल्या गावाचा विकास असंच करत राहतील, एवढं या निमित्तानं आपल्याला सर्वांना सांगतो. आणि आपल्या सर्वांनाच आजच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या वतीने, कर्डिले साहेबांच्या वतीने सावता महाराजांना विनम्र अभिवादन करून सर्वांनाच ह्या अखंड हरिनाम सप्ताह काल्याच्या कीर्तनाच्या निमित्तानं आदरणीय कर्डिले साहेब व आपण सर्व यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा येतो. आणि आपण न्यूज चॅनल अत्यंत चांगल्या पद्धतीने चालवत आहात, असंच आपलं पण प्रगती होत राहावा अशी सावता महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करून आपल्याला हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे आम्हाला पण आठवत नाही, आमच्या वडिला आई वडिलांना पूर्वजांना आठवत नाही, एवढ्या वर्षापासून सुरू असणारा हा पुण्यतिथी सोहळा सप्ताह आज त्याची सांगता आहे. आणि ते सांगतेचं कीर्तन हरिभक्त पारायण समाधान महाराज शर्मा यांनी अतिशय सुंदर केलेलं आहे. सप्ताहाला अतिशय मोठ्या प्रमाणावर महिला भगिनींची, तरुणांची उपस्थिती होती आणि गेल्या सात दिवसापासून एक मोठा उत्सव असल्यासारखा कार्यक्रम, उत्सव असल्यासारखं या नागरदेवळ्यात होत वातावरण होतं. आणि याच्या या उत्सवात सहभागी होण्यासाठी असणारे सर्व आमचे अन्नदाते, नाश्ता देणारे, संध्याकाळची पंगत देणारे, ज्यांनी संतपूजा घेतली असे संतपूजा घेणारे आणि ज्यांनी ज्यांनी छोटं छोटं काम केलं, म्हणजे वाढणारे असो, सहभाग घेणारे असो, साफसफाई करणारे असो, या सर्वांचे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मनपूर्वक आभा आभार मानतो. आणि ज्यांच्यामुळं हा सप्ताह मोठा होण्याचा योग आला असे आजचे आमच्या सर्वांचे लाडके आमदार कर्डिले साहेब, ज्यांनी सभामंडप दिला आणि या सभामंडपमुळं या कार्यक्रमाला शोभा आली. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सप्ताह करत होतो. तुपे महाराजांना आमचं बोलणं व्हायचं, सर्व भजनी मंडळाचं बोलणं व्हायचं की एवढ्या छोट्या मंदिरात आता लोक बसत नाही. हे पन्नास शंभर लोकांपासून हा सप्ताह सुरू झाला, आज हजार दोन हजार लोक या कार्यक्रमाला उपस्थित असतात. पण आमचं स्वप्न हे सभामंडप नसल्यामुळं पूर्ण होत नव्हतं. की जे अनेक वर्षाचं स्वप्न आज कर्डिले साहेबांच्या सभामंडपमुळं स साकार झालं. त्यांच्यासुद्धा आमच्या सगळ्या संयोजक मंडळाच्या वतीने, गावच्या वतीने मनपूर्वक असे आभार मानतो. आणि आजचं अन्नदान पण त्यांनी दिलेलं आहे, त्यांचं आजचे संतपूजा ज्यांची होती असे आमचे मित्र महेश जोडगे यांचं आणि सर्व भजनी मंडळ, आसपास गावातून आलेले सर्व भक्तगण, सर्वांचं आपल्या माध्यमातून मनपूर्वक असे आभार मानतो.